बापाला भीत नाही. ते म्हणला महाराज बिराज मंडपात. पण खरं सांगू का तानाजी मामा, माझं महाराज फक्त मंडपातच आहे हो. घरी जाऊ द्या, साधी कपडे घालू द्या, कोण म्हणत नाही महाराज आहे म्हणून, अजिबात नाही. त्या राहत्याला बाळूमामांच्या जन्मोत्सवाचं कीर्तन होतं शिर्डी साईबाबापाशी. आणि जाताना दहेगावच्या संस्थेची मुलं नेली होती, माझ्या उंचीची सर्व आम्ही पोरं उतरलो गाडीतून. जाताना थोडा उशीर झाला म्हणून जबाबदार ते तिथले धावत आले, म्हणजे महाराज आले, महाराज आले, महाराज आले, कुठे दिसणार. सगळ्या पोरांना सारं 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 सरा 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 करत माझ्या पशी आली. मला म्हणले, हे पोरा हो बाजूला, काय रे मध्ये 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 करतो, महाराज कुठं दिसणार. त्यांना म्हणलं बाबा मीच महाराज आहे. तिथून पुढे या या बसा. मामा कीर्तन होतो तोंड दावलं नाही फिरून त्यांना मला अजिबात वाटतच नाही हो महाराज असल्यासारखा. खरं सांगा बाबा, वाटतंय का महाराज असल्यासारखा? वाटतंय का महाराज असल्यासारखा? खुशाल मोठ्यानं नाही करता मग बोतरा नाही होय महाराजच आहे ना. खुशाल नाही म्हणता, लक्ष द्या महाराज ते वाटत नाही का? तो म्हणला महाराज बिराज म्हणतात माझ्या म्हणून दादागिरी करायची नाही, मी कुणाच्याच बापाला भीत नाही. आता कुणाच्याच बापाला भीत नाही असे म्हणणारे लय जण असतात, त्यांनी जाहीर आहे का बाळूमामाच्या दरबारात कधीच म्हणायचं नाही कुणाच्या बापाला भीत नाही. का तर जगाचा बाप एवढा मोठा आहे ना, त्याच्या मनात आलं ना तर रस्त्यावरच्याला गादीवर बसवतो आणि गादीवरच्याला रस्त्यावर आणतो एका रात्री. तो जगाचा बाप आहे, जगाचा मालक आहे, तो जगाचा अख्खा बाप आहे. कुणाच्या बापाला भीत नाही म्हणता. अरे तो आपल्याला कधी विसरत नाही, आपण का देवाला विसरावं? जाहीर आहे का बाबा? मला प्रामाणिक उत्तर द्या, झोपणं आपल्या हातात आहे, झोपेतून उठणं आपल्या हातात आहे का? रात्रीच आपण झोपतो पण झोपेतून उठणं आपल्या हातात आहे का? ज्या दिवशी आपण झोपेतून उठल ना त्या दिवशी लक्षात ठेवायचं देवाचं लक्ष आपल्यावरती आहे. आणि ज्या दिवशी आपण झोपेतून उठणार नाही ना त्या दिवशी लक्षात घ्या देवाने आपल्यावरचं लक्ष काढून घेतलेलं आहे. मग देव आपल्याला विसरत नाही, आपण का देवाला विसरावं? जाहीर आहे का? कधीच म्हणू नका कुणाच्या बापाला भेट नाही, जगाचा बाप मोठा आहे, त्याच्या मनात आल्यानंतर आले देवाचे आमन अतिथी कुणाचे चाले ना म्हणायचं नाही कधी. तो म्हणला कुणाच्याच बापाला भीत नाही. तेवढ्यात त्याचा बाप पुढून आला, चोळलेली मूठ मागं घेतली. म्हणलं का रे लाज वाटत नाही का तुला? दहा बारा वर्षाचं वय तुझं, खुशाल तंबाखू खातोय, कुणाच्याच बापाला भीत नाही म्हणतोय, तुझा बाप पूर्ण आल्याबरोबर चोळलेली मूठ का मागं घेतली? तो म्हणला कुणाच्याच बापाला भीत नाही. बाप पूर्ण आल्याबरोबर चोळलेली मूठ का मागं घेतली? तो म्हणला त्याला सुद्धा भीत नाही. मग तू चोळलेली मूठ मागं का घेतली बापाला बघून? तो म्हणला ती जात ह्यातलीच अर्धी माग. मला मला प्रामाणिक उत्तर द्या, तुझ्या बापच असं तर पोरगा कीर्तनकार होईल काय? जाहीर आहे का? अगोदर तुम्ही नीट राहा, तुम्ही चांगले राहा, तुम्ही मुलांना चांगले संस्कार द्या, तर मुलं चांगली घडतील. शुद्ध बीजा पोटी फळी रसाळ गोमटी. जशी ही मुलं इथं नाचली ना तशी कायम कीर्तनात नाचू द्या. लक्ष द्या, हे जे वळण आहे हे लागणं गरजेचं आहे. मुलांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ पडू द्या. माळाची ताकद सांगू का बाबा? माळामध्ये एकशे आठ मणी. किती? एकशे आठ. छत्रपती शिवरायांना एवढं जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन आवडलं, एवढं कीर्तन आवडलं, त्यांनी सोन्याचं ताट आणलं, छत्रपती शिवरायांच्या पुढे उभा केलं. छत्रपती शिवरायांना सांगितलं, छत्रपती शिवरायांनी सांगितलं तुकोबांना, तुकोबा हे सोन्याचं ताट मी तुम्हाला बहाल करतोय.
पंधरा मिनिटं आपल्याकडे बरं का, सव्वा नऊला मला टायमिंग दिलाय, सव्वा नऊ. आता शांत सगळ्यांनी बसा. म्हणे तुकोबाराय एवढं गोड कीर्तन केलं, हे सोन्याचं ताट तुम्हाला बहाल केलं. ती प्रथा आहे बघा, त्यावेळी असायची. त्या आम्ही त्या दिवशी गेलो ना शिर्डी साईबाबा तिथली अशी प्रथा आहे बाबा, कीर्तन झाल्यानंतर कीर्तनकाराच्या पाया पडायला येताना लोक शंभर पाचशे शंभर पाचशे काय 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 ना काय होईल पण येताना टाकून जाते. ती तिकडं प्रथा. काय करतात, पाया पडताना पैसे ठेवून जातात तिकडं बरं का. तुम्ही टेन्शन घेऊ नका, लक्ष द्या, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. ते प्रथा आहे तिकडं. तसंच तुकोबरायांना कीर्तन आवडलं म्हणून सोन्याचं ताट बहाल केलं. तुकोबरायांनी सांगितलं, शिवबा तुम्ही आणलेलं जे सोनं आहे ना आणि इथं खाली पडलेली माती आहे ना, ती मला समान आहे. तुमचे एरवित धन ते मजा मृतिके समान, ते मला ते मला माती समान आहे. म्हणजे का हो शिवबा, हे सोनं आहे ना, हे माझ्या सोबत नाही, माझ्या सोबत येणारं सोनं माझ्या गळ्यात आणि ते सोबत येतं. एकशे आठ मणी माळामध्ये किती बाबा आता सांगितलं, एकशे आठ माळामध्ये मणी. माळाची ताकद सांगतो तुम्हाला, गळ्यामध्ये का मुलांच्या माळा असू द्या, माळ्यामध्ये एकशे आठ मणी. रोज जर माळेचे आंघोळ करताना माळेचं पाणी देहावरून गेलं तर शास्त्र सांगतो रोज एकशे आठ तीर्थाचं स्नान घडल्याचं पुण्य रोज लागतं, म्हणून गळ्यात माळ असू द्या. तुळशीची ताकद एवढी मोठी, ज्याच्या दारात तुळस नाही त्याचं घर स्मशानभूमीपेक्षा वाईट सांगितलंय शास्त्रानं, म्हणून तुळस असू द्या. तुळशीसारखं पवित्र दुसरं काहीच नाही. बघा आपल्या इकडे माणूस मेल्यानंतर तुळशीचं पान त्याच्या तोंडात घालतात, बरोबर ना बाबा? तुळशीचं पान का तर तो पवित्र व्हावा. बिगर मेले बिगर माळकरी मेला तर त्या तोंडात घालतात का, तर माळकरी जीवन आणि माळ घालून मराय सुद्धा लय पुण्य लागतं, कुणाच्या बी नशिबात नसतं. माळकरी मेला तर वाजवत गाजवत भगवंताच्या नामामध्ये, आणि बिगर माळकरी मेला तर त्याच्या तोंडात तुळशीचं पान घालतात का, तर पवित्र व्हावं म्हणून, पवित्र व्हावं म्हणून तुळशीचं पान. मला खरं सांगा, जो जिवंत पवित्र नाही तो मेल्यानंतर काय पवित्र होईल हो? माझं वैयक्तिक मत असं, एखादा बिगर माळकरी मेला त्याच्या तोंडात तुळशीचं पान घालायचं नाही, कोंबडीचा पग घालायचा नाही, तर अख्खी बॉयलर कोंबडी तोंडात कोंबायची. उपयोग काय बाबा त्याचा? खाऊन खाऊन मेला आणि आता पवित्र होईल होय. ए जाहीर आहे का मामाच्या दरबारात जिवंत.